बस बारा वेळेस अंदमान दर्शन आम्ही सावरकर मंडळाच्या माध्यमातून अनेक लोकांना घडवलेलं आहे. या ठिकाणी अनेक लोक आहेत की जी सावरकर प्रेमी मित्र मंडळावरती विश्वास ठेवून आलेली आहेत आणि मंडळाने तिथे काय काम केलेलं आहे की सावरकरांचे अखंड ज्योत निर्माण करायचं कार्य तिथलच्या संस्थेला धरून ह्या मंडळाने पूर्ण केलेलं आहे. त्या ठिकाणी आता आपण बघतोय की जवळपास इतका उंचीचा सावरकरांचा पुतळा आहे, तो पुतळा पुढे करण्यासाठी त्याला रेटा देण्याचे जे सावरकर मंडळाने काम केलेलं आहे. मला अभिमान वाटतो एक मंडळाचा, कारण सावरकर जयंती ही राजकीय स्तरावर, म्हणजे राजकीय म्हणण्यापेक्षा सर्व शासकीय स्तरावर व्हायला पाहिजे, यासाठी मंडळाने गेल्या तीन वेळेस हा पुढाकार घेतला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना आम्ही भेटलो, सगळेजण होते आमच्या मंडळाचे, आणि देवेंद्रजी एका मिनिटात स्वाक्षरी केली आणि या ठिकाणी जवळपास आता त्या गोष्टीला जवळपास सात वर्ष झालेली आहे. शासकीय स्तरावरती सावरकर जयंती ही साजरी होती आहे. आज मला एक अभिमान आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने अनादि मी अनंत मी अवध्य मी भला मारेल रिपू असा कवन जन्मला, हे जे गीत आहे हे गीत सावरकरांनी एकशे पंधरा वर्षापूर्वी लिहिलेलं आहे. ज्या ठिकाणी सावरकरांनी मार्सेलिस बंदरामध्ये जी उडी मारली होती त्याला एकशे पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आज शासनाला तो घेतला त्यांनी आणि शासन स्तरावरती त्या गीताला मान्यता मिळालेली आहे. ही एक मोठी गोष्ट आहे की हे मंडळाने पुढाकार घेतला आहे. आता एक उपक्रम आपण घेतोय की अंदमानमध्ये बारा टांकला जाताना अगदी त्या छोट्या छोट्या झाडातून आतमध्ये जावं लागतं. जर सरळ जर रस्ता जर मंडळ म्हणजे शासनाने जर घेतला तर आपण जवळ पंधरा मिनिटामध्ये त्या बारा टांगच्या त्या लाईम केव्जमध्ये पोहोचू शकू. हा मंडळाने आता एक विषय हातात घेतलेला आहे. दोन वेगळे आयलँड आहे की बाराटांग आयलँड असेल किंवा स्वराज आयलँड असेल, वेळ लागतो पोहोचायला, म्हणून मंडळाने पुढाकार घेतला. राज्यपाल त्यावेळेस कापसे जे होते, रामभाऊ कापसे होते, विष्णू पगरे खासदार होते, त्यांना निवेदनं दिली आणि माननीय नितीन गडकरी साहेबांनी तो मनावर विषय घेऊन जसं आपलं वरळीचं सिलिंग पूल आहे दोन आयलँडला जोडणारं, आत्ता ते काम चालू झालेलं आहे. मला वाटतं हे मंडळाने पुढाकार घेतल्यामुळं हे सगळं काम पुढे गेलेलं आहे. सावरकर जयंती महाराष्ट्रात काय देशात एवढी मोठी साजरी होत नाही. जवळपास पंच्याहत्तर चौकामध्ये आपण साजरी करतोय हे.
तरी मी तुम्हाला मी सांगतो, वैयक्तिकही सांगेल, जाहीरही सांगतो. शिवाजी महाराजांवरती शिवगान म्हणून सीदी इनामदारांनी इतके सुंदर कविता लिहिलेल्या आहेत, त्याचं यांनी संगीतबद्ध केलं. आपण तो कार्यक्रम जरूर करू. मी तुम्हाला विनंती करतो, तिथीप्रमाणे महाराजांचं जन्म.